रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी किरण कांबळे यांची निवड. शिवसेना सांगली उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या आहेत. या निवडी मुख्यपत्र सामना या दैनिकातून करण्यात आल्या आहेत. यामध्ये मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी किरण कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. किरण कांबळे हे गेले अनेक वर्ष शिवसेना पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षासोबत काम केलं. पक्षाच्या सुखदुःखामध्ये पक्षासोबत राहून प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहून पक्षाच्या अनेक मोर्चा आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला. त्यांच्या कामाची पद्धत पाहून आणि त्यांचं संघटन कौशल्य पाहून त्यांना पक्षाने मिरज विधानसभा क्षेत्र संघटक हे पद दिलं. किरण कांबळे 2018 साली शिवसेना पक्षात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्यांना विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी पक्षाने दिली. पदाला साजेल असं त्यांनी काम करून दाखवल्यानंतर 2019मध्ये त्यांची उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. उपशहर प्रमुख पद मिळाल्यानंतर किरण कांबळे यांनी न थांबता आपला राजकीय प्रवास सुरू केला आणि पक्ष बळकटीकरणासाठी चांगले कार्य केल्याने त्यांना तालुका आणि शहर संघटक पदाची पक्षाने धुरा त्यांच्या हातात दिली. या काळात त्यांनी पक्ष संघटन मजबूत करत मिरज आणि ग्रामीण भागामध्ये अनेक शाखा काढल्या. पक्षाने त्यांची पोचपावती म्हणून आणि संघटन कौशल्य पाहून त्यांची आता मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी पक्षाकडून निवड करण्यात आली आहे. ही निवड झाल्यानंतर जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत आणि मिरजेतील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी निवड झाल्याने किरण कांबळे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर यावेळी किरण कांबळे यांनी सांगितलं की, मी पक्षाशी एकनिष्ठ असून पक्षाची आणि ज्यावेळी माझ्यावर जबाबदारी दिली त्यावेळी मी पक्ष संघटनांनी पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केलं. इथून पुढे देखील पक्षाने जी माझ्यावरती मोठी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी पार पाडून शिवसेना बळकट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.